नमस्कार, मी प्रेमिला झांबरे. तर आता शेतात भरपूर तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत बघा. तर मी तुरीच्या शेंगा शेतातून आणल्या त्या. तर आज आपल्याला कडी गोळे बनवायचे, तर त्यासाठी मी एक प्लेट तुरीच्या शेंगा घेतल्या त्या. तर आपल्याला ह्याचं बी सोलून घ्यायचं आहे. तर बी सगळं फ्रेश असावं, कुठेही काळा डाग नसावा, असं आपल्याला एका प्लेटमध्ये सगळं बी सोलून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी शेंगा तुरीच्या सोलून घेतल्या त्या बी. तर ह्याला शेंगा सोलताना काय तर थोडीशी घाण ही जाते, म्हणून काय करणार, शेंगाचं बी सगळं तुरीचं धुवून घेणार आहे. धुवून आपल्याला ही शेंगा भाजून घ्यायचे ते बी, त्यासाठी मी वर कढईमध्ये टाकून घेते. तर आपल्याला हे बी छान असं भाजून घ्यायचं आहे. तर ह्याच्यासोबत भाजण्यासाठी मी 4 मिरच्या टाकून घेते आणि थोडासा लसूण पण ह्यातच टाकून घेते. थोडंसं तेलाची धार टाकते, म्हणजे आपलं तुरीचं बी पटकन भाजलं जाते. तर मिरची लसूण जे कच्चा राहण्यापेक्षा मी काय केले, सगळं भाजणीमध्येच टाकले. तर 1 चमचा जिरी पण टाकले. छान असं भाजून निघतं हे सगळं आणि खायलाही चव लागणार आहे. तर आता हे वाटण, हे तुरीचे दाणे आणि हिरवी मिरची, लसूण, जिरे सगळं छान असं भाजून झालेलं आहे. त्याला मी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलंय. आता आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता हे थंड झालेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. तर आता हे मी बारीक करून आणते. तर असं मी वाटण तुरीच्या बियाचं करून घेतलेलं आहे. तर ह्या ताटामध्ये आता काढून घेते. ह्यात आता चवीनुसार मी मीठ टाकून घेणार आहे. थोडंसं बेसन वापरणार आहे, 1-2 चमचे. तर 2 चमचे बेसन टाकले, चवीनुसार मीठ वापरले आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर वापरली. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तिंबून घ्यायचं आहे, त्याला मिक्स करायचं आहे छान. तर वाटण करताना पण मी एक थेंबही पाणी वतलेलं नाही. तर बघा, असा मी गोळा तिंबून घेतलेला आहे. ह्यात आपण पाण्याचा वापर केलेला नाही. आता तिंबताना पण पाणी वापरलेलं नाही आणि मिश्रण बारीक करताना पण वापर नाही. आपण आता ह्याचं थोडं थोडं छोटं छोटं गोळं बनवून घेऊया. बघा, असं दाबून दाबून आपल्याला छोटं छोटं गोळं बनवायचं आहे. तर हे पीठ निष्ठतच असं का तर तुरीचं बी आहे, तर आपण मोठं मोठं थोडंसं वाटलेलं आहे, त्याच्यामुळं सुटलं जातं आहे. तुम्ही म्हणताल एक जीव पूर्ण झालेलं नाही. तर आपण छान असं हे गोळे बनवून घेऊया. तर मी अशा पद्धतीने गोळे बनवून घेतलं. तर आपण आता कढी बनवूया. तर कढीसाठी इथं ताक घेतलं एका वाटीमध्ये, दही होतं घट्ट, तर मी त्याचं ताक करून घेतलेलं आहे. आता ह्यात 1 चमच्याभर बेसन टाकून घेणार आहे आणि छान असं हे मिक्स करायचं आपल्याला.
तर आपल्याला बेसन पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कुठं पण गाठी होऊ नये असं. बघा, छान असं बेसन पूर्ण मिक्स झालेलं आहे. आपण आता ह्याला फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई आज भरपूर लाल झाली आहे तुरीचं बी भाजल्यामुळं. तर आता तेल तापलेलं आहे. तर फोडणीसाठी मी जिरी मोहरी टाकून घेते. तर कढीपत्ता टाकून घेतलाय. त्यात हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे, ते वाटण पण टाकून घेते. हिरवी मिरची आणि लसूण आहे. आपल्याला छान असं मिक्स तेलामध्ये करून घ्यायचं. तर कढी मी सारखं हलवत राहते ह्याला. पळी बाहेर काढायची नाही इथनं, नाहीतर कढी फुटली जाते. ह्यातच ठेवायची आपल्याला. कढीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण ह्यात आता गोळं टाकून घेऊया. जे आपण तुरीच्या बियाचं गोळं केलेलं आहे तर ती एक एक सोडून घेऊया. आणि 5 मिनिटं बारीक गॅसवर आपल्याला हे गोळं आता छान असं शिजवून घ्यायचं आहे कढीमध्ये. तर बघा, कढी गोळे कसे शिजायला लागलेत छान असं. 5 मिनिट झालं गॅस माझं चालू आहे. मी कढीमध्ये मीठ टाकलं नव्हतं, गोळ्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता मी मीठ टाकून घेते आणि गॅस आपला बंद करून घेते. मीठ शेवटी नंतर का टाकलं तर कढी आपली फुटू नये म्हणून मीठ टाकलेलं आहे. तर आता एका प्लेटमध्ये कढी गोळं काढून ही घेते. तर बघा, एकही गोळा फुटलेला नाही, काय नाही, छान असं शिजलेलं आहे. तर बघा, तुम्ही ही अशा पद्धतीने कढी गोळे बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.